नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाणी वाचवा या विषयावरती सुंदर 15 मराठी घोषवाक्य बघणार आहोत. ही घोषवाक्ये अतिशय छोटी, सुंदर व लेटेस्ट आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिलं घोषवाक्य आहे, पाणी आहे निसर्गाचे अनमोल रत्न. पाणी आहे निसर्गाचे अनमोल रत्न, पाणी वाचवण्याचा करा प्रयत्न. दुसरं घोषवाक्य आहे, थेंब थेंब वाचवा पाण्याचा, थेंब थेंब वाचवा पाण्याचा, हाच मार्ग आहे सुखी भविष्याचा. तिसरं घोषवाक्य आहे, पाणी आहे अमृततुल्य, पाणी आहे अमृततुल्य, पाण्याचे महत्त्व अतुल्य. चौथं घोषवाक्य आहे, दुष्काळाची नको असेल आपत्ती, दुष्काळाची नको असेल आपत्ती, तर वेळीच जपा जलसंपत्ती. पाचवं घोषवाक्य आहे, शुद्ध पाण्याचे नवे तंत्र, शुद्ध पाण्याचे नवे तंत्र, सुखी जीवनाचा हाच खरा मंत्र. सहावं घोषवाक्य आहे, सांडपाण्याची करूया विल्हेवाट, सांडपाण्याची करूया विल्हेवाट, गावात होईल आरोग्याची पहाट. सातवं घोषवाक्य आहे, स्वच्छ पाणी घरोघरी, स्वच्छ पाणी घरोघरी, आरोग्याची खरी हमी. आठवं घोषवाक्य आहे, पाण्याविना जीवन बेजार, पाण्याविना जीवन बेजार, जीवसृष्टीला त्याचाच आधार. नववं घोषवाक्य आहे, पाणी वाचवण्याचा ध्यास, पाणी वाचवण्याचा ध्यास, भविष्याचा होईल विकास. दहावं घोषवाक्य आहे, आता राबवू जलनीती, आता राबवू जलनीती, नको दुष्काळाची भीती. 11वं घोषवाक्य आहे, बचत पाण्याची गरज काळाची. 12वं घोषवाक्य आहे, जाणा महत्त्व पाण्याचे, जाणा महत्त्व पाण्याचे, कल्याण होईल जीवाचे. पुढचं घोषवाक्य आहे, चला सर्वजण शपथ घेऊया, चला सर्वजण शपथ घेऊया, थेंब थेंब पाणी वाचवूया. 14वं घोषवाक्य आहे, नवीन पिढीचा नवा मंत्र, नवीन पिढीचा नवा मंत्र, कमी पाण्यात जादा सिंचन क्षेत्र.
आणि शेवटचं म्हणजेच 15वं घोषवाक्य आहे, दुष्काळाची संपवण्या आपत्ती, काळजीने वापरावी जलसंपत्ती, काळजीने वापरावी जलसंपत्ती. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.